हाय मैत्रिणी, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी झटपट होणारा शेजवान राईस दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. मी तेल तापत ठेवले 2 चमचे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकते. फुल गॅस केलाय. त्याच्यात एक वाटीभर अशी पात घेतली कापून, ती टाकून घेऊया. थोडंसं गाजर घेतलेले, ते पण मिक्स करूया. एक टोमॅटो घेतला आहे असा. 1 चमचा मीठ टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता लाल तिखट घेतले मी, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, 2 चमचे टाकते. आता शेजवान सॉस घेतलाय, 1 चमचा त्यात टाकते मी. मिक्स करून घेऊया. थोडासा चिली सॉस टाकायचा 1 चमचाभर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, तिखट आहे पण हा. 1 चमचा टाकलाय. आता 1 चमचा सोया सॉस, छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता मॅगी मसाला टाकते मी. हे बघा, मी राईस अगोदर शिजवून घेतला एकदम छान असा. आता वरण कुठं करत बसावं म्हणून आपलं फ्राईड राईस करते. आता हे बघा मिक्स करून घेऊया. झटपट होतो, एकदम छान असं लागतं. एकदम छान असा राईस तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.